समस्त दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. गेल्या 2-4 दिवसापासून दिव्यांगांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झालेला दिसून येतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाक्याचा अपभ्रंश करून विरोधक त्यांची राजकीय पोळी भाजू इच्छित आहेत आणि दिव्यांगांच्या मनात अजितदादांविषयी द्वेष निर्माण करू पाहत आहेत. पण खरं सांगायचं झालं तर अजितदादा हे सतत दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्यांचं आणि दिव्यांगांचं आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं नातं आहे. अगदी मी माझ्या स्वानुभवातून सांगतो. अनुभव क्रमांक 1 सांगतो तुम्हाला. औंध येथे अपंग जिल्हा पुनर्वसन केंद्राच्या भूमिपूजनाचा दिवस होता आणि त्या दिवशी मी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या भागभांडवल वाढीसाठी निवेदन दिलं. त्यावेळेस भागभांडवल किती होता? 50 कोटी रुपये होता. ज्यावेळेस मी निवेदन दिलं त्यावेळेस प्रथम दर्शनी निवेदनातच दादांनी ते 50 कोटीचं भागभांडवल हे 500 कोटी केलं. अनुभव क्रमांक 2, 14/9/2023 रोजी दिव्यांगांच्या नोकरीच्या आरक्षणाबाबत अंमलबजावणी प्रभावीशीलपणे व्हावी असं म्हणून मी एक निवेदन दिलं होतं. दादांनी तात्काळ ते निवेदनाला मंजुरी देऊन अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी आदेश दिले. अनुभव क्रमांक 3, हरित ऊर्जेवरच्या ज्या गाड्या आहेत त्याचं वाटप व्हावं आणि दिव्यांग बांधवांना व्यवसाय निर्मिती करण्यात यावी ह्याच्यासाठी एक निवेदन देण्यात आलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल मार्फत. त्याच वेळेस दादांनी ते निवेदन वाचून 667 गाड्या महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी देण्यात आल्या. आज त्यांचं वाटप झालेलं आहे. अनेक दिव्यांग बांधव त्याचा वापरही करत आहेत, व्यवसायही करत आहेत. म्हणजे काय याचा अर्थ दिव्यांगांसाठी सदैव पाठीशी खंबीरपणे उभे राहणारं आपलं नेतृत्व अजितदादा. मग अजितदादांनी त्या दिवशी कोणतं वाक्य असं दिव्यांगांविषयी वाईट वापरलं? कोणतंही वाईट वाक्य वापरलेलं नाहीये. त्यांनी जे काय वाक्य वापरलंय ते एकदा पुन्हा ऐका. तुम्हाला वाटतं का आपले अजितदादा आपल्या दिव्यांग बांधवांचा अपमान करू शकतात? तर प्रत्येक दिव्यांगांच्या मनात एकच उत्तर येईल की आपले दादा हे आपल्या पाठीशी उभे आहेत, ते कधीच दिव्यांगांचा अपमान करू शकत नाहीत. सामान्य गोरगरीब समाजातील वंचित घटकांसाठी वेगवेगळ्या योजना घेऊन येणारे दादा, उदाहरणार्थ आता लाडकी बहीण योजना आलेली आहे, विद्यार्थ्यांसाठी योजना आलेली आहे, वयोश्रीसाठी योजना आलेली आहे, वयोवृद्ध वृद्धांसाठी, इतक्या योजना घेऊन समाजातील वंचित घटक हांची परिस्थिती सुधारावी, त्यांचं जीवनमान उंचावं याच्यासाठी अजितदादा नेहमी प्रयत्न करत असतात. आणि दिव्यांग हा त्यांच्या आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा विषय, सतत आणि सतत दिव्यांगाच्या ते पाठीशीच उभे राहतात. हे मी माझ्या स्वानुभवातून सांगतो. मी एक स्वतः दिव्यांग असून सतत दादांनी मला लोकप्रतिनिधींबरोबर सन्मान दिलेला आहे, त्यांच्याबरोबर मला उभं केलेलं आहे.
तर मग असे दादा दिव्यांगांचा कधी अपमान करणार? कधीच करू शकत नाहीत. तर दिव्यांग बांधवांनो, तुमचे जे हे राजकीय विरोधक तुमचा वापर करून दादांच्या विषयी तुमच्या मनात जो द्वेष निर्माण करू पाहतायत तो पूर्णतः खोडून टाका. आपले दादा हक्काचे आहेत, माणूस जीवा भावाचा, दिव्यांगांच्या हक्काचा एकच वादा अजित दादा, लक्षात ठेवा. आणि हे पहिलं स्वतः समजून घ्या की मी